Marathi सिनेमात जातीच्या नावाखाली दडपलं गेलेलं भीषण वास्तव फारच थोडे लोक दाखवतात, अगदी बोटावर मोजता येतील इतकेच. 2016 साली सैराट आला आणि त्यानं हे कडवट वास्तव प्रेक्षकांसमोर ठणकावून मांडलं. त्या सिनेमानं जातीच्या विषारी भिंती पुन्हा एकदा सगळ्यांच्या डोळ्यासमोर आणल्या आणि अख्खा महाराष्ट्र हलवून टाकला. आता सैराट नंतर जर कुणी या विषयाला तितक्याच ताकदीनं प्रामाणिकपणे हात घातला असेल तर तो म्हणजे सजना या सिनेमानं. या सिनेमानं जाती व्यवस्थेचं खरं रूप लोकांसमोर आणलंय आणि ते सुद्धा कुठलाही गाजलेला चेहरा न घेता, केवळ अनुभवातून, जिवंत सत्यातून सजनानं हे वास्तव पुन्हा एकदा प्रखरपणे समोर आणलंय. पण मंडळी, असं या सिनेमात नक्की आहे तरी काय? हा सिनेमा थिएटरमध्येच का बघितला पाहिजे? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. एखाद्या चित्रकारानं जीव ओतून एखादं सुंदर चित्र काढावं, आयुष्यातले सगळे रंग त्यात घालावे, आयुष्याच्या हसऱ्यासोबत दुखरी बाजू त्यात दाखवावी, रागापासून आनंदापर्यंत, अहंकारापासून प्रेमापर्यंत सगळ्या भावना नाजूक रेखाटाव्या आणि ह्या चौकटीत बंद झालेल्या चित्राला पडद्यावर जिवंत करावं. आणि मंडळी, हे चित्र म्हणजे सजना सिनेमा. चित्रकार Shashikant Dhotre यांनी कॅनव्हासवरून पडद्यावर उतरवलेलं एक जिवंत चित्र. या सिनेमाचा गाभा आहे वंदना आणि सजनाची लव्ह स्टोरी. उच्च शिक्षण घेत असताना MPSC परीक्षेची तयारी करत आपल्या आयुष्याला आणि समाजाला कलाटणी देण्याचा प्रयत्न करणारा सजना आणि त्याच्या या कठीण प्रवासात हळुवारपणे पण ठामपणे सोबत उभी राहणारी वंदना. सजना भटक्या समाजातून आलेला मुलगा, घरी दोन वेळच्या जेवणासाठीही संघर्ष, सणासुदीच्या दिवशी वाजंत्री म्हणून वडिलोपार्जित काम करणं हाच त्याचा पर्याय. पण अशा परिस्थितीतही त्याला प्रेमाचा आधार मिळतो, तो वंदनाच्या रूपाने, जे एका सामान्य घरातली मुलगी आहे. वंदनाचं प्रेम आणि सजनाची मेहनत हे दोघं मिळून परिस्थिती बदलू शकतात असा विश्वास हा सिनेमा आपल्याला देऊन जातो. त्यांच्या आयुष्यात कितीही संकट आली तरी सजना एकटाच नाही, त्याच्या मागे वंदनाचं प्रेम आणि पाठिंबा ठामपणे उभा आहे. आणि हाच धागा गावखेड्यातल्या कित्येक जाती व्यवस्थेच्या आड लपलेल्या छुप्या प्रेमकथांचा चेहरा आहे. पण या सगळ्या प्रवासात एक सतत भिरभिरणारा प्रश्न त्यांच्या मनात आहेच. समाजाच्या रेषा ओलांडून पुढे गेलो तर काय होईल, हीच भीती त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे असते. दुसरीकडे आहेत वंदनाचे वडील आणि भाऊ, ज्यांना वाटतं की शिकून सवरून मुलगी शहाणी व्हावी, फक्त शहाणीच व्हावी, तिने प्रेम करू नये. पण त्यांना सजना आणि वंदनाचं सत्य समजल्यावर ते अशा वेळी कसं वागतात हेही पाहणं महत्वाचं ठरतं. यात अजून एक महत्वाचा मुद्दा मांडला गेलाय, तो म्हणजे प्रेमात जर समोरून नकार मिळाला तर तो स्वीकारून शांतपणे बाजूला व्हावं की सूड भावनेने वागावं. या सगळ्या गोष्टी हळूहळू सिनेमा उलगडत जातात आणि सिनेमा एक प्रेक्षक म्हणून आपल्याला ही सामाजिक प्रश्नांवर विचार करायला भाग पडतो. अजून एक महत्वाची गोष्ट मंडळी, या चित्रपटात एक सुद्धा गाजलेला चेहरा नाहीये, म्हणून सिनेमातलं प्रत्येक पात्र एक कलाकार म्हणून पहिल्यांदा स्वतःला सिद्ध करू पाहतंय. सजनामध्ये सजनाच्या भूमिकेत आहेत आकाश सर्वगोड, तर वंदनाच्या भूमिकेत तृप्ती मोरे, तर संभाजीच्या भूमिकेत दिनेश. पण नवोदित कलाकारांनी जी कामगिरी केली आहे त्यात ते पहिल्यांदाच मोठ्या पडद्यावर झळकताय असं अजिबात वाटत नाही.
त्यांची निवड म्हणजे अगदी योग्य ठिकाणी योग्य कलाकार बसल्यासारखी वाटते. सगळ्यांनी आपापल्या भूमिकेला जीव ओतून न्याय दिला, त्यामुळे संपूर्ण सिनेमात एक सच्चेपणा जाणवतो. बरं, इतकंच नाही, हा चित्रपट थिएटरमध्ये बघायचं अजून एक कारण म्हणजे चित्रपटात काही फ्रेम्स तर इतक्या लक्षवेधी आहेत की त्या मनात घर करून राहतात. म्हणजे जसं की सुकट बोंबीलची रांग, आठवडी बाजारात मिळणाऱ्या कपड्यांमधून तयार झालेला ग्रामीण ब्रँड, सजना आणि वंदनाच्या पोशाखातील साधेपणा किंवा लखनची जुनी सायकल आणि दिनेशची बुलेट, हे सगळं दिग्दर्शक Shashikant Dhotre यांनी इतक्या बारकाईनं टिपलंय की त्यांच्यातला डायरेक्टरमध्ये चित्रकार वेळोवेळी दिसून येतो आणि त्या दृश्यांना वेगळीच ताकद मिळते. शिवाय या सिनेमातलं अजून एक जबरदस्त काम म्हणजे या चित्रपटातली गाणी. खरं सांगायचं तर ही गाणी कदाचित सैराट सारखी झिंग देणारी नसेल, पण मनाचा ठाव घेणारी नक्की आहे. ग्रामीण बाजाचा अल्लडपणा, शृंगारिक प्रेमाचं निरागस मिश्रण आणि त्याच वेळी सामाजिक वास्तवावर भाष्य करणारी गाणी मनात खोलवर रुजतात. सोनू निगम, आदर्श शिंदे, ओंकार स्वरूप, कडूबाई खरात यांचा आवाज आणि सुहास मुंडे यांचे बोल प्रत्येक मिनिटाला अंगावर काटा आणतात. आणि जर हे काळजाला भिडणारं गाणं, मनाचा ठाव घेणारी बोलती चित्र तुम्हाला अनुभवायची असतील तर सजना थिएटरमध्येच बघायला हवा. शिवाय मंडळी, अजून एक गमतीशीर गोष्ट म्हणजे सजना चित्रपटाचं रंगतदार प्रीमियर नुकतंच पार पडलं आणि त्याला खास रंगत दिली ती म्हणजे काही लोकप्रिय हॉटेल्सने एकत्र येऊन. हॉटेल भाग्यश्री, हॉटेल 777, हॉटेल तिरंगा आणि हॉटेल जलपरी ही चारही हॉटेल्सचे मालक पहिल्यांदाच एका मंचावर एकत्र आले आणि त्यांनी प्रेमाला जात नसते हा सजना चित्रपटाचा संदेश अधिक ठसक्याने समाजापर्यंत पोहोचवला. शिवाय भाग्यश्रीचे मालक सपत्नीक प्रीमियरला उपस्थित होते. त्यांनी तिथेच कपल्ससाठी एक खास सरप्राईज दिले. ते आता आपल्या हॉटेलमध्ये लवकरच सजना थाळी सुरू करणार. शिवाय प्रीमियर शो मध्ये खास दृश्य बघायला मिळालं, ते म्हणजे नागराज मंजुळे आणि Shashikant Dhotre एकमेकांना भेटले, हातात हात दिला आणि अगदी आपुलकीनं गळाभेट घेतली. म्हणजेच काय तर फॅन्ड्री पासून जे सामाजिक जाणीवेचं वर्तुळ सुरू झालं ते सजनामध्ये येऊन पूर्ण झाल्यासारखं वाटलं, अगदी मनापासून. या शोला अनेक मान्यवर उपस्थित होते. तेजस्विनी सातपुते, महेंद्र मुंजाळ, मोहिनी कारंडे, शरद तांदळे, किरण माने, अनवर राजन, संजय भास्कर जोशी, पैगंबर शेख, प्रशांत भोसले, प्रतीक पुरी, नितीन थोरात, हिना कौसर खान, श्रीरंजन आवटे, सुकल्प कारंजेकर, जीवन आघाव आणि अजूनही अनेक दिग्गज माणसं तिथं आली होती. आणि त्यांच्या प्रतिक्रिया बघून एवढंच वाटतंय की सजना भारावून टाकणारं एक चालतं बोलतं चित्र आहे आणि हे प्रेम, संघर्ष आणि सामाजिक जाणीवांनी भरलेलं चित्र तुम्ही मोठ्या पडद्यावर बघायलाच हवं. त्यामुळे आपल्या जवळच्या थिएटरमध्ये सजनाला नक्की भेट द्या आणि सैराटचा उतारा बघायला विसरू नका. आणि तुमच्याही आयुष्यात असा खंबीरपणे पाठी उभा राहणारा सजना आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.